विविध संघटनाद्वारे महाराजांची जयंती साजरी करण्यात आलेली, काय सांगाल याबाबत?
आज एकोणीस फेब्रुवारी रोजी इथे मोहना बंधाऱ्यावरती सगळेजण आपण जमा आहोत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी. त्याच्यामध्ये उमाई रक्षक दल, वालधुनी उल्हास संवर्धन समिती, जिला आपण अ, कालच नामकरण केलं, वालधुनी उल्हास वालधुनी सरिता संवर्धन समिती अशा प्रकारे नामकरण केलेली. जायंट्स ग्रुप ऑफ कल्याण सबर्बनचे आमचे अ, महिला मित्र इथे आलेले आहेत. उल्हासनगर कब्रस्तान समितीचे आमचे अ, मित्र इथे येऊन गेले. महामाया असंघटित कामगार संघटनेचे कार्यकर्ते इथे येत आहेत. सोहम फाउंडेशन जी महाराष्ट्रातली सर्वात मोठी संघटना आमच्या मते जी आहे ती उल्हासनगरमध्ये आमच्याकडे खूप चांगलं काम करतात. त्याचे राजेंद्र देठे आणि नारायण वाघ साहेब आहेत आणि आमचे उमाई अ, अ, नामकरण देणारे आमचे रवींद्र लिंगायत जे आहेत, त्यासोबतच इथे आमच्या काळू नदीवरती काम करणारे आमचे मित्र आहेत, प्रशांतजी आहेत, मी आहे. अशा प्रकारे आम्ही आज इथे जमा झालेलो आहोत. येत्या काळामध्ये नदी संवर्धनाबद्दल जे जे काही उपक्रम असतील त्यामध्ये आम्ही सगळे सहभागी राहू ह्या संकल्पनेतून आणि हे वचनबद्ध होऊन आज आम्ही इथे हा कार्यक्रम केलेला आहे. जय भवानी, जय शिवाजी.